TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये निखिल वारेंच्या उमेदवारीने विरोधकांना धास्ती. हॅट्रिक करणाऱ्या वारेंना चौकार मारण्याची संधी. सर्वसामान्य जनतेशी आपुलकीने वागणारे निखिल वारे पुन्हा मैदान गाजवणार. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुका सध्या जोरदार होणार आहेत. अनेक वर्षांपासून रखडलेल्या निवडणुका घेण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं देताच निवडणुकांचं बिगुल वाजलंय. अशातच आता प्रभाग क्रमांक दोन मधून माजी नगरसेवक निखिल वारे मैदानात उतरलेत. दोन हजार आठ रोजी झालेल्या निवडणुकीत तब्बल तीनशे मतांनी, तर दोन हजार तेराच्या निवडणुकीत तब्बल बाराशे मतांनी, तर दोन हजार अठराच्या निवडणुकीत तब्बल तीन हजार मतांनी निखिल वारेंनी बाजी मारली होती. निखिल वारेंचा वाढता जनसंपर्क आणि लोकप्रियता पाहून वारेंच्या विरोधात उमेदवारी करण्यास विरोधकांना धास्ती असल्याचं देखील बोललं जात आहे. अशातच आता वारेंच्या विजयाचं गणित पाहता वारे चौकार मारणार का याकडे अनेकांचं लक्ष लागून आहे.
TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.